हॅलो फ्रेंड्स, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं Sakhi Sangini's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्याबरोबर कमी वेळेत अगदी झटपट तयार होणारी पितृपक्षामध्ये केली जाणारी भोपळा व तांदळाची खीर सोप्या पद्धतीमध्ये कशी करायची ते शेअर करते. खीर करण्यासाठी इथे मी 4 टेबलस्पून तांदूळ घेतले आहे. तुम्ही या ठिकाणी रोजच्या वापरातला कुठलाही तांदूळ घेऊ शकता. आता मी हे तांदूळ 2 ते 3 वेळ स्वच्छ धुवून घेते. नंतर हे प्लेटवरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पसरवून घ्यायचे व फॅनच्या हवेत 15 ते 20 मिनिटं कोरडे करून घ्यायचे. आता जवळपास 15 मिनिटांनंतर कढईमध्ये थोडंसं तूप घालायचे आणि हे कोरडे झालेले तांदूळ यामध्ये टाकायचे आणि 3 ते 4 मिनिटं हे तांदूळ तुपामध्ये परतवून घ्यायचे. असे तांदूळ तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे खिरीला एक विशिष्ट चव येते. ही भोपळा व तांदळाची खीर असल्यामुळे मी या ठिकाणी भोपळा बारीक पीसेसमध्ये कापून घेते. यामध्ये भोपळा वापरताना थोडासा लालसरच भोपळा वापरायचा आहे, तेव्हाच ही खीर चवीला अधिकच छान लागते. कापून घेतलेला भोपळा मी स्टीलच्या टोपामध्ये काढून घेतला आहे. आता यामध्ये भाजून घेतलेले तांदूळ घालायचे आणि यामध्ये 2 वाटी पाणी घालायचं आणि हा टोप कुकरमध्ये ठेवून 3 सिट्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. जवळपास 10 मिनिटांनंतर कुकर थंड झाला आहे. आता मी कुकर खोलून घेते व आता हे मिश्रण थोडं थंड करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थोडं थंड झालं आहे. आता यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. या मिश्रणामध्ये थोडंसं मीठ घातल्यामुळे खिरीची चव आणखीनच चविष्ट लागते. आता हे मिश्रण मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीक करून घेतलं आहे. आता कढईमध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि यामध्ये 1 वाटी साखर घालायची आहे. तुम्हाला ही खीर कितपत गोड आवडते त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर कमी अधिक करू शकता. आता ही साखर या मिश्रणामध्ये विरघळेपर्यंत परतवून घ्यायची आहे. आता साखर चांगली मिश्रणामध्ये एकजीव झाली आहे. आता आपण यामध्ये दूध घालूया. मी आधीच दूध हे तापवून घेतलं होतं आणि हे दूध थंड करून घेतलं आहे, तेच मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण एकत्र चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही खीर पातळ किंवा घट्ट कशी आवडते त्यानुसार तुम्ही यामध्ये दूध घालायचं आहे. ही खीर थंड झाल्यावरती अजूनच घट्ट येते. आता जवळपास 3 ते 4 मिनिटांनंतर मिश्रणाला उकळी आली आहे. आता मी यामध्ये अर्धा लहान चमचा विलायची पावडर घालून घेते आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे.
आता यामध्ये मी 3 चमचे डेसिकेटेड कोकोनट पावडर ॲड करते. तुम्ही या ठिकाणी यामध्ये सुकं खोबऱ्याचा किससुद्धा घालू शकता. हे घातल्यामुळे खीर आणखीनच टेस्टी लागते. आता हे सर्व चांगलं चमच्याने खालपर्यंत ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठल्याही गुठळ्या यामध्ये राहणार नाही आणि खीर छान प्लेन तयार होईल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण खीर करताना भोपळा वापरला आहे, त्यामुळे खीरीचा रंग खूपच छान आला आहे. आता यामध्ये आवडीनुसार चारोळी घालायची. जर तुम्हाला चारोळी आवडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी चारोळी स्किपसुद्धा करू शकता. तुम्ही या खिरीवर तूप घालून आवडीनुसार ही खीर थंड किंवा गरम सर्व करू शकता. तुम्हाला जर माझी आजची पितृपक्षामध्ये केली जाणारी खिरीची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. एन्जॉय.